नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एकदम युनिक अशी रेसिपी दाखवणार आहे. तर बागलान, आमच्या बागलान तालुक्यात ही बनवली जाते. नाशिक जिल्ह्यात बागलान तालुका आहे, तिथे ही रेसिपी बनवली जाते. तर आज तीच रेसिपी आपण बघणार आहोत. तर रेसिपीचं नाव आहे सातले. ही रेसिपी तुम्ही चहाबरोबर वगैरे खाऊ शकतात किंवा तुम्ही अशी नुसती पण खाऊ शकतात किंवा आपण आपलं जे लोणचं असतं त्याबरोबर बी काही जणं खातात. तोंडी लावायला खूप छान लागते ही रेसिपी किंवा नुसती पण तुम्ही खाऊ शकता. तर ही रेसिपी आपण बघणार आहोत. तर चला बघूया. एक वाटी मी हा रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड बारीक कोणता पण घेऊ शकतात मैत्रिणींनो. एक वाटी रवा आणि एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. दोघं आपल्याला सारख्या प्रमाणात घ्यायचे आहेत हे. आणि इथं मी ओवा घेतलेला आहे 2 चमचे आणि जिरे 2 चमचे घेतलेला आहे. तर याची तुमच्याकडे जर पूड असेल तर ती पण तुम्ही वापरू शकतात. आता आपल्याला रवा आणि मैदा एकत्र करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्यासाठी आपल्याला मोहन पण वापरायचं आहे. जिरे व ओवा आहे ना आपल्याला या पिठात टाकून घ्यायचे आहे. मी जिरं टाकून घेते, ओवा थोडे आपल्याला रगडून घ्यायचे आहे हातावर किंवा तुम्ही पोळपाटवर बी रगडून घेऊ शकतात. हे बघा, रगडल्या की यात टाकून देते मी. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मी मीठ टाकून घेते यात. हे मी तेल घेतलं आहे मैत्रिणींनो मोहनसाठी. आपल्याला अर्ध्या वाटीच्या थोडंसंच कमी घेतलेलं आहे मी. ज्या वाटीने आपण पिठं मोजले त्याच वाटीने आपण तेल घेत आहोत. आता मी हे एकदम कडकडीत उकळून घ्यायचं आहे आपल्याला तेल. हे बघा मैत्रिणींनो, एकदम कडकडीत आपलं उकळलेलं आहे. आता गॅस बंद करून घेते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मग आपल्याला हे गरम गरमच तेल यात ओतून घ्यायचं आहे आणि एकदम कडकडीतच करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो, कारण मग आपले सातले एकदम खुसखुशीत आणि खूप छान लागतात. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित तेल मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल खूप गरम आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे आधी चमच्याच्याच साहाय्याने आपल्याला व्यवस्थित तेल मिक्स करून घ्यायचं आहे यात. आता हाताने व्यवस्थित आपण असं तेल असं चोळून घ्यायचं आहे सगळ्याला आणि यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला गोळा भिजवायचा आहे. जास्त घट्ट पण आणि नाही किंवा जास्त असा पातळ पण नाही, मीडियम आपल्याला भिजवायचा आहे याचा गोळा. मैत्रिणींनो, छानसर असा गोळा भिजवून झालेला आहे आपला. आता आपल्याला हा 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे फुलण्यासाठी पीठ.
20 मिनटं झालेले मैत्रिणींनो, आपलं पीठ छान फुललं आहे आणि भिजून पण गेलेले आहे. आता आपण सातले करायला घेऊयात. थोडं तेल टाकून मी थोडंसं मळून घेते. हे बघा मैत्रिणींनो, आपल्याला अशा छोटे छोटे लाट्या करून घ्यायच्या सातल्यांसाठी. जे आपण गोळे करून घेतले मैत्रिणींनो त्याच्याशी लांब लांब आपल्याला असे हे करून घ्यायचे. अशी लांब पुंगळी करून घेतली की ही आपल्याला असा आकार द्यायचा आहे हातानेच. बघा या प्रकारे आपल्याला असे सातले बनवून घ्यायचे सगळे. मी आता सगळे सातले बनवून घेते मैत्रिणींनो. अजून एक दाखवते वाटलंच तर तुम्हाला मी. बघा मैत्रिणींनो, अजून एक दाखवते तुम्हाला मी. अगदी काही नाही, सोपा आकार आहे अगदी. बघा, आणि अगदी थोडं इथं दाबून द्यायचं आहे. हे बघा, आता मी सगळे करून घेते. सातले रेडी झाले मैत्रिणींनो. आता आपण हे तळून घेणार आहोत. तळण्यासाठी मी तेल ठेवून दिलेलं होतं. जास्त आपल्याला कडक तेलात तळायची नाही मैत्रिणींनो. तेल कडक झालं की आपल्याला मीडियम फ्लेमवर तळायची आहे सातले. हे बघा, टाकून घेते मी आता सगळे. सर्व सातले मी टाकले मैत्रिणींनो तेलात. आपल्याला याला बिलकुल हलवायचं नाही आहे. थोडे थोडे वर दिसायला लागले की मग आपल्याला त्याला थोडे असं हलवायचं आहे. हे बघा मैत्रिणींनो, वर यायला लागलेले आपले एका बाजूने झालेले आहे. आता आपण पलटून घेऊया. सातले रेडी झालेले मैत्रिणींनो, आता मी काढून घेते. सातल्याची रेसिपी तयार झालेली मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने सातल्याची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.